आम्ही आता चाललो शेताकडे. आमची काजूची बाग आहे. बाबा सकाळी जाऊन काजवा घेऊन आलेत, पण आम्ही असंच फिरा फिरण्यासाठी चाललो आहे आता, पाहणी करण्यासाठी. आणि स्वामीला पण घेऊन चाललो आहे. कुठे स्वामी? समज आम्ही सगळे चाललो आहोत. स्वामी घरी राहणार नाही आईकडे, म्हणून त्याला पण घेऊन चाललो आहे. तुला घेऊन चाललो आहे ना? अरे पडला पडला, सारखं पडत असतो स्वामी आमचा, रडत नाही पण. या या ये या स्वामी. काजू झाड आहेत, मका आहे. शेताकडचा रस्ता नवीन बनवला आता सध्याच रिसेंटली, म्हणजे आठ दिवस झाले असणार असं काम झालं रस्त्याचं. पहिला रस्ता एवढा चांगला नव्हता. काजवा किती लागल्यात. आणि हा पूर्ण चढावा. आता मी जाणार ते शेत ना डोंगरामध्ये आहे, म्हणजे डोंगर आहे आणि खूप चढावा लागतो इकडे जाताना. पहिला खूप म्हणजे खूप रस्ता हे होता, खराब होता, सगळी लाल माती होती, धुळा पण खूप धुळा पण खूप उडायचा. पण आता नाही, चांगला रस्ता केलाय. छोटे छोटे काजू झाडे, काजू लागलेत. आ आ हा. आणि इकडे आहे काळमा काळमादेवीचं मंदिर, काळूबाई आमच्या गावचं मंदिर आहे आणि ह्या देवीची यात्रा असते. आणि ते पण आमचं शेत आहे. एक मंदिर बघा रस्ता केलाय. क्लायमेट बघा, पाऊस झालाय. घरचे बोलतो ते जाऊ नका पाऊस येईल, पण आम्ही आलो कारण घरी बसून कंटाळा येत होता आम्हाला. पण हे बघ किती आंबे पडलेत. हे खूप मोठं आंब्याचं झाड आहे आणि इकडे असं मंदिर आहे आणि खूप सारे आंबे पडलेत. वारा आला वाटतं जोराचा आणि सगळे आंबे पडलेत. खूप हा हा वाऱ्यानेच पडलेत ते, खूप वारा सुटलाय. चल स्वामी, पडला. आर डोंगराची हवा, मौजे लाकरुडे गावची काळूबाई. हे आहे आमच्या गावची लाकरुबाईचं मंदिर. हे लॉक केलेलं आहे. इकडे मूर्ती नाही, पाषाण आहेत सगळे. आणि खूप जागृत असं देवस्थान आहे. इकडे खुर्ची टेबल सगळं आहे बसण्यासाठी. इकडे पण चेअर आहेत बसण्यासाठी. शेतामध्ये आहे मंदिर आहे. समज चालू आहे, त्याला पाहिजे आंबा. आणि हे बसण्यासाठी ग्रामपंचायतने गिफ्ट केलेलं आहे आणि खरं छान काम केलं यांनी. शेतामध्ये आल्यानंतर हवे गार हवे बसण्यासाठी काहीच नव्हतं इथं, आता केलं आहे. काय बघतो तू? आंबा पिकलाय का? आता कसा आंबा पिकला बाबू? टाईम लागणार अजून. खूप सारे आंबे पडलेत, खूप म्हणजे खूप. बघा, हां खराब झालेच पडलेत ते. असे झाले सगळे आंबे. आणि चार दिवसापूर्वी पाऊस पडलेला, त्यात गार गार हे म्हणजे काय ते गारा पडलेला, पीठ झालेली ते पडले ज्या ठिकाणी ना त्या जागा असा झाला आंबा.
बाबू काढता नाही बाबा, खराब झालाय तो. घरात आहे ना, बाबाने आणला आंबा, तो खात नाहीस तू. आणि इकडे शेत कुठं आहे हो बाबला? इकडे शेत आहे आमचं. हां, तर लावणी केली ते ना, हां झाडाखाली ते बघ ऊस लावलाय.
पप्पा.
मी देवीचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो दुसऱ्या शेतामध्ये. आता तुम्हाला दाखवते काजूची बाग.
औ.
हां, एक नंबर आहे, मस्त वाटतंय. ही छोटी छोटी काजूची बाग आहे, म्हणजे आता पुढं होणार काजू त्याला.
पप्पा, ते गणपती टाकायला माहिती आहे, गणपती टाकायला गेला होता.
डोंगरामध्ये आहे. मध्ये सेंटर आहे ना, तिथं आम्हाला जायचं आहे. इथून म्हणून शॉर्टकट आहे, पण आम्ही बाईकवरून जातोय, त्यामुळे मला इकडून राऊंड मारून जावं लागणार आहे. आणि इथं आहे पाण्याचा झरा आणि ह्याच्यातून पाणी पूर्ण गावाला जातं. इथून इथून इकडचं पाणी पुरवठा पूर्ण गावाला होतो. पूर्ण डोंगर आहे. आता मग राऊंड मारून तिकडे जायचं आहे. पूर्ण डोंगरामध्ये आलेलो आहे मी आता. हा रस्ता कुठे गेला हो?
मम्मी.
अडकूर. हां, इकडे पुढे गाव आहेत छोटे छोटे, तिकडे गेले.
गडहिंग्लज.
अडकूर नेसरी गडहिंग्लज तिकडे गेलाय. आणि हा शॉर्टकट रस्ता आम्ही चाललो इथून आता. आता खराब रस्ता चालू झालेला आहे. इथून बैलगाडी जातात, बैलगाडी ट्रॅक्टर जातात. अहो सावकाशी गाडी हवं, रस्ता नाही आहे ठीक. हे बाबा सकाळी आलेले, काजू काढून गेलेत, मोठे ठेवून गेलेत. आणि हा पाठीमाग पूर्ण डोंगर आहे आणि इकडे करवंद चूर्ण असतात सगळे. आणि काजू छोटे छोटे काजू आहे, ओली काजू आहे. नको उठू बाळा, चिखला तशी सोड, चिडतो त्याने हात. तिकडे कुत्रा आहे तो आम्हाला बघून भोकतोय. तो बघा किती लांब कुत्रा आहे, पण तो बघून आम्हाला भोका लागलाय. तर लास्ट इयर आंब्याचं झाड होतं आणि ते तोडलं वाटतं, आता नाहीचं झाड. काय झालं? सावकाश उतर या. हा बघा डोंगर सगळा, डोंगराच्या पायथ्याशी आमचं शेत आहे. पप्पा गेले बघ, बडा फास्ट फास्ट. तर किती काजू लागले रेड रेड,
कुठे आहे?
किती नखरे करतो बघा समज बघा. नाही तर पळतो ना, आता नाटके करायला लागलाय. बघ बघ उचलून घ्या म्हणून. वा, खूप सारे लागले काजू मोठे. झाड पूर्ण भरलेलं आहे, आज काढले नव्हते त्याचे.
वांग्या, वांग्या.
खूप सारे काजू लागलेत, मोरटे काजू.
मम्मी, मला गाजर खाय.
खा खा खा, काजू नाही खायचं, मोरटे खायचं.
काजू नाही खायचा, मुरटा खाय.
कुठे आहे?
शर्ट खाली कर बाळा, मुंगी चावते वाऱ्याने उडून. इथे पकड स्वामीला वरती कर.
चांगला मुरटा देतो थांब तुला खायला.
काढायला मोरटे असे काटे ठेवले असतात आपण झाडावरती आणि खेचून काढायचं.
सोड हात सोड.
सगळेच पडतील ना ओल्या, पण एकच काढा. बघू जमतं का तुम्हाला काढायला.
अय्या.
अहो, या.
पडला स्वामी डोक्यातच.
सोड सोड, घे तो, घे घे घे.
दे दे, सोड सोड, काढू दे, सोड सोड सोड.
सोड, ठेवतो तो. ठेवूया दे जायला तिकडे पुढे पुढे जायचं आहे, सोड.
ऐकत नाही समज, त्याला काढायचं आहे, पप्पा देत नाही येत. काढ तू.
घाण आहे बघ काकी.
तो काय
निघतोय तो पण काढायला दे ना काढायला.
हे तुटलेला पाहिजे.
समज इकडचं काढ, रेडवाला इकडे.
हे बघ कसा पाहिजे मोठा.
असला.
हम्म नाही ठेव दुसरा जाय.
कसं आहे? तुरट आहे, गोड आहे मला.
मस्त आहे गोड. हे घे.
हम्म खूप गोड आहे, खूप म्हणजे खूप. काय काय मोठे गोड असतात, काही सपक, काय काय तुरट, पण हा खूप छान आहे गोड. आणि पिवळाला पण छान असतो. खाताना जर त्याचा डाग ड्रेसवरती पडला तर परत निघत नाही, डाग तसे पडतात ते. ठेवले ते मुरटे खाली सकाळी काढून घेतलेले आहेत. एकाचा गोळा करायचं, काजू घ्यायचं, मोठे इथंच टाकायचं.
नाही आता घे बाप्पा.
काही काही ठिकाणी मुरटे विकतात, इकडे मुरटे विकत नाहीत.
फोन दे ना.
काय पाहिजे पाणी?
फोन दे फोन.
इथे लावला होता ऊस आणि तो ऊस तर काढलाय, आता त्याला पालजी फुटते बघा, नवीन ऊस येतोय. आणि आता आम्ही चाललो पुढच्या गाद्यामध्ये, म्हणजे पुढच्या शेतामध्ये. आता कोणीच नाही आहे इकडे. इथे थोडे आहे, ते झाड तोडले, ते बघतायत लोक. समज तुला काय वाटतं इकडे आल्यावर? कसं वाटतं आल्यानंतर इकडे? मजा येते. वारा कसा सुटलाय?
नाही लई आहे.
लय वारा आहे.
आणि झाडा झाड पडले की अंगात.
झाड पडेल, स्वामी म्हण समज म्हणतो की खूप वारा आहे आणि झाड पडेल अंगावरती.
मग घे, मी खेळायला नाही.
चल चल. बघा मुरटा किती छान आहे पिवळावाला मोठा मध्येच, पण इथे काठी नाही आहे.
मग ते कसं धुवून आले ते?
किती मोठा आहे बघा मुरटामध्ये सेंटरला. आम्ही दगड शोधतोय काढण्यासाठी बाबू, पण भेटत नाही. सगळी मातीच आहे, माती तुटणार.
पप्पा चल की भेटला मला.
तो खराब आहे तो.
खराब आहे तो. समज काय करायचं त्याचा?
मीठ टाकून तिखट टाकून पिऊया.
मीठ टाकायचं, तिखट टाकायचं, मुरटे चिरायचे आणि त्या तिखट मीठ टाकून खायचं, छान लागतात खूप. पण तसे मला आवडत नाहीत, मला ठसका लागतो.
मला आवडते.
हे बघ किती मोठे पडलेत बघ. पण हे आमचं शेत नाही आहे, मग आम्ही घेणार नाही आहे.
मग घेणार आहे.
नाही आपलं नाही आहे ते, नको ठेव, टाक इथंच ठेव. लोकांचे आहेत असे पडलेले आहेत. तिकडे आमची बाग आहे.
पप्पा मला अंगूर खाय अंगूर खायचे.
आता ह्याला समजलं अंगूर खायचं, अंगूर. हे बघ ह्याला मोर येतोय आता
पप्पा हे भुट्यांचं.
भुरट्यांचं. हां,
वाव पप्पा हे बघ.
हे झाड टेकले कसं पूर्ण. वास तर खूप छान सुटलाय असा, म्हणजे झाडांच्या मोराचा, पानांचा आणि त्या काजूचा, मुरट्यांचा.
खाली पडशील तू.
मुरटे सुकलेत, त्यांचा वास सुटलाय. हां
मम्मी मम्मी ते होऊन गेले.
हां, तिथे आहे ते काका काम करतात. बाईक आवाज येत आवाज येत होता मला. होय होय, काजू काढायला आलात.
हे झोपडी घातली त्यांनी, इथं राहतात ते काजू सीझन संपेपर्यंत. खूप सारी गाग आहे.
जाऊया.
थांब ना, जाऊ जरा.
पप्पा
आता ऊन येते थोडं थोडं, पाच वाजले आणि.
का का
मग कुठे फणस? हा, हे आहे फणसाचं झाड आणि बघा छान असं मुरटं लागलंय ते काजू, मस्तच आहे.
काल तर थांबा नाही, मी करणार आहे.
थांब ना, मी काढणार आहे.
माझं येते छोटं आलं.
पडलं, वाव, समज मग काढला.
ठीक आहे, खा ते.
हे शेणखत आहे,
इकडे दे.
छान वाटते, मस्त गार हवा सुटले.
दे इकडे पिशवी घे.
स्वामी शांत बसले. छान मोठं आहे,
ठीक मीठ घातलं का नाही
हम्म.
हम्म, छान लागतं.
मस्त लागतात ते. हे इथे आहे का बघा ह्या झाडा
नाही पुरे घ्या, दोन तीन दिवस झाले.
चुरट आहे त्याचे जरा,
गोळा करायचा आहे.
असं खातो बघा. चाव चाव,
नको बा.
कसं लागतंय तोंड कसं करते बघ.
पप्पा मला अजून पाहिजे.
हा देतो घे, ते खा तरी आधी.
समज अजून बस झालं, आपला एक खा ना.
वैद्य घेरे खूप आहे
हे बघ इथे लाल मुरटे, समज डाग डाग निघत नाही ना त्याचे.
नको नको, लय खा, वाकून खा, अंगावर पडतंय.
दाल नाही
हम्म,
चला ये.
मी काढणार आहे.
खावा की बसून
नाही पुरे
काढ काढ, घे काढते ते.
बसून खावा का मिठे.
थांब
समज खूप मजा येते मुरटे काढायला.
तो अरे पिकलेला नाही तो, नाही पिकलेला नाही.
हा काढतो काढतो, छान आहे, काढू दे ना.
थांब थांब, आता अजून एक दिसलं मला ते.
थांब बघतो, थांब बघतो, थांब एक मिनिट थांब.
मी मी काढणार आहे.
अरे पिकलेला नाही तो, काढ नको,
ही झोपडी काजू जेव्हा आम्ही सकाळी येतो ना काजू काढण्यासाठी, दिवसभर ह्याच्यात बसतोय, सकाळी दिवसभर राहतो. सकाळी आठ वाजता आलो, सात आठ वाजता आलो की संध्याकाळी सात आठ वाजता निघतो. मग दिवसभर ह्याच्या सावळीखाली सगळं आपलं जेवण वगैरे असतं, सगळं असतं बांधलेले. खूप छान वाटते येऊन. स्वामी तर समुद्र खूप एन्जॉय करतो, खूप म्हणजे खूपच.
तू
समुद्र खराब आहे, तो घेऊ नको बाळा. ऐ
तू पण फेकला ना, मी पण फेकला.
हे बॉल बॉल कॅच कॅच चाललं मोठ्याने.
हात नको पुसू.
काढ,
हा थांब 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 थांब, हळूच ओढ. हा वड.
कॅच नाही घेतला, सोडला कॅच. त्याला माती लागली आता.
फक्त थांब मी.
शर्ट नको पुसूस, इथं कपडा बघ, इथं कपडा झाडाखाली. चल त्याला थोडं पूस बाळा, सगळा रस पडतोय शर्टला, डाग पडणार परत.
इकडे इकडे दाखवते. अरे दे इकडे, पुसतो दे इकडे दे साईडला.
पकडून दे, फुल भरलाय तो सारा रसाने. इकडे दे, इकडे दे, इकडे दे. मला एवढे काजू लागलेत ना, खूप सारे काजू मोठे बघा की मग बाहेरून किती मस्त वाटतं लांबून, क्लिअर दिसत नाही तुम्हाला आता.
मला खायचं.
ए नको नको नको, आता पुरे.
मला सगळंच खायचं आहे. भरले फुल झाड भरले ते काजूने.
एकदा जास्त नाही खायचं, जास्त खायचं नसतं बा, घसा दुखतोय.
पिवळा पिवळा आहे मोठा. हे बघ वरती कॅच आहे, हे बघ छोटे छोटे. वाव मस्त भरलेत रे, वाव खूप सारं आहेत यार.
इकडे
हा केवढं लागले त्याला, पूर्ण टोटली पूर्ण झाड भरले. जेवढे पानं नाही तेवढे काजू लागले झाडाला.
एकाच आहे दादा,
मम्मी मला द्या.
तुला पाहिजे थांब काढते मी. याला हात पोचतो का बघूया. हे घे. ते बी ते बी, बी घेती, बी फेकू नको. मतलब माहीत नाही की काजूची बी घेतात म्हणून. तो काय करतोय, मोठा घेतो, सॉरी मोठा काजू घेतो आणि मोठा घेतो आपण आणि काजू फेकायला लागलाय, कुठं पण फेकतोय बघा. का मोठा खातोय आणि काजू फेकायला लागलाय.
हा, पाणी दे की ग.
आणि ते वरती ना बसतो एका जागेने, पाणी देत तुला मग.
पिया.
फणसोड्याची पानं उद्या पूजेसाठी लागणार आहेत गुढीपाडव्याला.
पुढे पुढे तिथे.
बाबू गेला होता करवंद आणायला. करवंद काय पिकले नाहीत, कच्ची करवंद आहेत, पण ते उद्या लागतात. आणि फणसोड्याचे पानं आणायला, फणसोड्याच्या पानामध्ये उद्या प्रसाद करतात. आणले करवंद बघू जा कसले शोमी. ही फणसोड्याची पानं. अयो वाव, कच्चे आहेत ना, पिकले नाहीत अजून. एक पाऊस पडला पुढे. आम्ही आता चाललो घरी. झालं. हा बघा,
माती खाला काय तोंडाला नाही.
नाही खाल्ला माती, लागल तोंडाला. त्याला लयच आवडतं खाय काय खायला पडलेलं. स्वामी.
चला चला बस.
आणि मी चाललो घरी. त्यांना येताना चढाव होता नाही, जाताना उतरत आहे. खूप छान वाटते. क्लायमेट बघा, रस्ता कसा आहे, वळण कसं आहे. आणि स्वामी बडबड चालू आहे स्वामीच्या खालती. जरा उभा राहायचं, उठून उभा राहा.
ए,
हां चल. आम्ही इकडे मध्ये सेंटरला गेलेलो. जेव्हा जेव्हा मी गावी येते ना तेव्हा शेताकडे येते. आवडतं मला शेताकडे यायला. काम करायला नाही आवडत, पण पाहणी करायला आवडतं. आम्हाला वाटलं की पाऊस येईल, पण पाऊस नाही आला. क्लायमेट होतं पावसाचं, पण पाऊस नाही आला.
मी मम्मी, तो बादल नाही ना बादल आणि मग ते त्याने पाऊस पाठवलं सगळ्यांना.
आणि दोन दिवसापूर्वी खूप पाऊस पडला इकडे. हा बादल. हा समज आमचा मिक्स बोलतो, मराठी हिंदी. मराठीमध्ये हिंदी सेंटेन्स टाकतो, हिंदीमध्ये मराठी सेंटेन्स सेंटेन्स. आता म्हणजे बादल येणार आहे, बादल. आता चालले मी घरी. आता वाजले साडेपाच वाजले ना रे, साडेपाच वाजले असतात. अंधार फारसा झाला नाही अजून. स्वामी स्वामी इकडे बघ, पप्पाच्या पप्पा मारते. पिल्लो ए छकुला बघा, पाणी सोडलं जातं ना, म्हणे हे पाणी शेतामध्ये सोडतात. बोरिंग आहे ना खालती. हा बोराचं पाणी एक साचवले त्यांनी आणि ते नंतर मग शेतामध्ये सोडतात पाणी. कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. कसं वाटलं आमचं शेत? शेत वाटण्याचं काही नव्हतं त्याच्यात, फक्त काजू होती. आहे मक्का. हा
आज खूप कसलं छान लागलं.
आहे ऊस. इथं काय आहे?
मम्मी इथून तर वास येतो चांगला.
सोयाबीन वाटतं. हा, वास मुरट्यांचा येतो बघा तो.
हा.
का सगळीकडे ना काजू झाड आहेत ना, त्यामुळे वास छान येतो, एकदम सुगंध मस्त मुरट्याचा वास येतो.
मग तुला बघ.
बकरे बघूया. हा बकरे, स्वामी बकरे बघते. इथे पाणी साचवले परत.
लाव.
तलाव तलाव केलं पाण्याचा आणि बकरे येते छोटे छोटे.
हा.
ये बकरे होते सगळे शेताला चालवायला लागले. हा बघा रस्ता खराब होता निघाला. इथं मध्येच रस्ता चांगला केलाय आणि मध्ये खराब रस्ता आहे. जनावर आले शेताकडे चालायला, आता चाललेत घरी, ते टाइम झाला त्यांचा. आणि हे आहे आमचं छोटंसं गाव, डोंगराच्या कुशीत लपलेलं छोटंसं गाव.
छान लागते मला.
आणि इकडे इकडे पण शेती आहे आमची. इथं पाणी आहे, नदी आहे, नदी. धरण काय बोलत आहे? धरण आहे, धरण तिकडे. तिकडे खूप छान वाटतं गेल्यानंतर, पावसामध्ये खूप मस्त वाटतं तिकडे. पोचतोय गावामध्ये. फार लांब लांब शेतं नाही तिकडे, जवळजवळ शेत आहेत. कणस वगैरे छान आहे. बापरे, झाडाला किती फणस लागले, फणस लागले बघ वरती. बघ फणस किती आहेत इथे वरती फणस आहेत. पूर्ण झाड भरले.
मला खायचंय.
हा काय आहे तुला खायचंय?
पप्पा, मला दे ना.
हा.
आता काढायचं.
आणि ही गवताची वडी आमचीच आहे.
पप्पा, आता काढायचं.
हा. हा, काढूया काढूया.
काढूया.
ही छोटी आहे ना मधली सेंटरची, ती ही नाही, फर्स्ट वाली वाटतं, ही आमची आहे. इथून आम्ही जनावरांना गवत नेतो.
काढायचं.
काढूया की लाव.
आमचं घर आता इथंच आहे.
आमच्याकडे लय फणस आहे.
एक श्रावणी आलं इकडे दुकानाला.
फणस खावा यावा.
हम्म. तुला काय फणस खायला तुला फणस खावायला.
समोर बोलवतो सगळ्यांना फणस खायला म्हणून.
आ तिकडे हाय की तिकडे त्या झाडात
आणि हे आहे आमचं घर,
फणस खाणार.
हे आहे आमचं घर.
फणस खाणार आम्ही.
कडून येत होतो तेव्हा ते फणस झाड दिसलं होतं ना, तर समोर रडायला लागला की फणस पाहिजे म्हणून. आणि त्या समोर रडताना बघून समोरच्या काकाने त्याला फणस आणून दिलाय. हा काळाच मस्त झाडावरचा खाली आणि तो कच्चा फणस आहे. तो फणस ते अजून पिकला नाही आहे आणि पिकणार पण नाही लवकर आता तो. त्याच्यात भाजी करावी लागणार, कच्चा आहे तो. मग स्वामी समज आत्ता दिदीला बोलवतो चाकू घेऊन ये कापायचा फणस म्हणून. काय ते बाबू का ते सोना. आईने बनवली होती गरमागरम गहूनं आणि चहा ठेवला होता. आम्ही शेताकडे गेलेलो. आम्ही ना याच्या अगोदर त्यांनी बनवून ठेवलेलं. त्यानंतर मी एक ट्राय करायला घेतलं. मग बघते म्हटलं येते काय बनवता मला, पण ते फारसं मला जमलं नाही आहे.
मला काय फारसं बनवता जमत नाही आहे. चहा आहे, घवणं आहेत आणि भज्जे आहेत आज. एक समत चार चार मिनिट आज.
हे घे तुला चहा.
मला नाही दे ना.
सगळा संपवा आधी.
लय आणलं भरून गलास.
तेवढा आपल्याला पी.
फुलं आणलं ते.
फुकून दे.
हे आहेत रूप स समजचे काका आणि ह्या दोघांचं एक मिनिटसुद्धा पटत नाही आहे. दोघांचे सारखे भांडणं होतात. आणि आता सात साडेसात वाजले होते. साडेसात वाजता पाणी येते.
काय कोणी कॉल केलेला?
पाणी भरायचं काम चालू होतं. इथे समजच्या आता पाणी भरते.
कवा?
स्वामीचा बड्डे येतो आहे म्हणून आम्ही फोटोशूट करायला गेलो होतो फोटो स्टुडिओमध्ये. आम्हाला एक फोटो फ्रेम आवडली तिथं. म्हटलं चला आपण पण ह्या प्रकारे फोटो फ्रेम बनवूया म्हणून आम्ही फोटो स्वामीचे माझे समजचे क्लिक केले. तेव्हा पप्पा त्याच्या पप्पा नव्हते, त्यामुळे पप्पांचा फोटो नाही आहे याच्यामध्ये. खूप छान अशी फोटो फ्रेम आहे, खूप आवडली आम्हाला. आणि आणि समज चाललेला आहे फोटो फ्रेम दाखवण्यासाठी. तू कोणाला दाखवून चालला आहेस? माझी इच्छा होती की आज बाहेर जायचं डिनरला, म्हणून आम्ही आलो शेनोळी इथं. शेनोळी इथं एक सह्याद्री हॉटेल आहे आणि त्या हॉटेलची टेस्ट खूप छान आहे. माझे फ्रेंड गेले होते तिथं, त्यांनी सांगितलं हॉट हॉटेलची टेस्ट खूप छान आहे त्या, म्हणून तुम्ही तिथं आलेलो आहोत आता. आणि खूप छान असं हे हॉटेल आहे, आवडलं मला ते. मी सालाबादप्रमाणे समजची मस्ती चालू झाली, तेव्हा बसला टेबलवरती डायरेक्ट. आणि नंतर आम्ही चिक स्पेशल चिकन थाली मागवली होती. स्टार्टर पण खाल्लं होतं खूप सारं आणि नंतर स्पेशल चिकन थाली मागवली.
आम्हाला वाजले आता अकरा आणि आता आम्ही निघालो घरी. आणि स्वामीला खूप झोप आले तर रडतोय. आणि हे हॉटेल आहे सह्याद्री, शेनोळीमध्ये राहत शेनोळीमध्ये आहे आणि खूप छान अशी टेस्ट आहे याची. पण सर्व्हिस त्यांची थोडी स्लो होती, पण ठीक आहे, आवडलं आम्हाला.